सी पी अँड बेरार रविनगरचे आंतरराष्ट्रीय परिषदेत सुयश. विज्ञान व तंत्रज्ञान विभाग, मुंबई, Association of Chemistry Teachers, Mumbai आणि नबीरा महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा व सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी दोन दिवसीय कार्यात्मक पदार्थ या विषयावर आधारित आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत भारत, चीन, नेपाळ, जर्मनी येथील वैज्ञानिक, व्याख्याते, तंत्रज्ञ, संशोधक आणि विद्यार्थी असे एकूण पाचशे जणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवीत अठ्याहत्तर पोस्टर व दोनशे पन्नास शोध निबंध सादर केले. सी पी अँड बेरार हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय रविनगर येथील प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम पुरी, प्राध्यापक विशाल बोरकर, प्राध्यापक लता आवळे, हर्षिता बावणे व आयुष सहारे यांनी या आंतरराष्ट्रीय परिषदेत आठ शोधनिबंधाचे मौखिक सादरीकरण केले. हे आठही शोधनिबंध आंतरराष्ट्रीय स्मरणिकेत प्रकाशित झाले आहेत. तसेच या मौखिक शोधनिबंध सादरीकरणात सी पी अँड बेरार महाविद्यालयाला द्वितीय क्रमांकाचे प्रोत्साहनपर पारितोषिक प्राप्त झाले. या परिषदेत सहभागी होण्याकरिता शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा रंदई, उपमुख्याध्यापिका शुभांगी नारळे, पर्यवेक्षिका कल्पना पुरी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.